नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होणार? पूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे. अखेर त्याची तारीख समजली आहे. येत्या चौदा डिसेंबरला महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. सोळा डिसेंबर पासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू होत आहे. त्याच्या दोन दिवस आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. खुद्द अजितदादा पवार यांनी सुद्धा हीच तारीख सांगितली आहे, चौदा डिसेंबर. म्हणजे आठ दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत. मात्र पुढं पुढं गाडं कुठं अडलं हे कळायला मार्ग नव्हता. दररोज नव्या नव्या तारखा आणि नवे नवे फॉर्म्युले यायचे, पण मंत्रिमंडळ विस्ताराचा पत्ता नव्हता. अखेर तो मुहूर्त सापडला आहे. मग हे गणित कोणी जुळवून आणलं असेल ते आपले चाणक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. देवेंद्र फडणवीस बुधवारी म्हणजे काल दिल्लीला गेले होते. दिल्लीत त्यांनी अमित शहा यांच्याशी रात्री उशिरा पण चर्चा केली आणि त्यात मंत्रिमंडळाचा विस्ताराचं समीकरण आणि गणित सुद्धा जुळलं. म्हणजे मंत्रिमंडळ कसं राहणार आहे, किती मंत्री राहतील, कोणाला खातेवाटप कसं जाईल हे सुद्धा ठरलं आहे. सर्व दिल्लीहून यादी येणार आहे. आता आज महायुतीतील तिन्ही नेत्यांची, तिन्ही नेते म्हणजे देवेंद्र, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची महत्वाची बैठक आहे. या बैठकीत दिल्लीत जे ठरलं देवेंद्रचं अमित शहासोबत, त्याच्यावर चर्चा होईल आणि शिक्कामोर्तब होईल. कारण आता हिवाळी अधिवेशनाचं तोंडावर आलंय. अधिवेशनात या सरकारला आपले मंत्री घेऊन उभे करावे लागतील, मंत्र्यांशिवाय सरकार टीका होईल. त्यामुळे आता आजच्या बैठकीत याचा सर्व सोक्षमोक्ष लागणार आहे. दिल्लीत ठरल्यानंतरही मुंबईत बैठक करावी लागते. याच्यावरून या मंत्रिमंडळात जे तिन्ही नेते आहेत त्यांच्यामध्ये किती ताणतणाव आहे ते लक्ष लक्षात येते.
देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा दोनदा दिल्लीला जाऊन आले. काल हे देवेंद्र गेले, अजितदादाही गेले होते, पण एकनाथ शिंदे मुंबईतच बसून राहिले. खरं म्हटलं एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीस सोबत जाणं आवश्यक होतं. शेवटी मंत्रिमंडळाचा प्रश्न होता, परंतु एकनाथ शिंदे गेले नाहीत याचा अर्थ शिंदे रुसले आहेत. त्यांना होम मिनिस्ट्री पाहिजे किंवा कोणतं मलाईचं मोठं खातं पाहिजे, पण ते स्वतः बोलत नाहीत, पण त्यांचे सहकारी आरडाओरडा करता करतायत. पण आता हायकमांडने म्हणजे भाजपने आता पण यांचे नखरे सहन केले, पण आता नाका तोंडात पाणी जायची वेळ आली. अधिवेशन तोंडात दोन दिवसावर आहे, त्यामुळे आता अमित शहानी सर्व निपटून टाकलंय आणि यादी इकडे पाठवली आहे. भाजपला वीस मंत्री मिळत आहेत, शिंदे सेनेला तेरा मंत्री आणि अजितदादांना दहा मंत्री. शिंदेंना नगर विकास किंवा सार्वजनिक बांधकाम यासारखं खातं दिलं जाईल, गृह खाते मिळणार नाही, हे स्पष्ट झालंय. त्यामुळे आजची आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. आजच्या या ही महायुतीची बैठक मोठी, त्यात काय ठरते, दिल्लीचा फॉर्म्युला ओके होतो की नाही, त्यानंतरच्या काय घडामोडी आहेत याकडे नागपूरचं अधिवेशन सुरळीत पार पडेल का या पार्श्वभूमीवर तशी अपेक्षा करूया. नमस्कार.